नमस्कार, आपण पाहत आहात Jansabha TV. गेल्या 13 वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा टीव्हीला सबस्क्राईब करा.
सातारा जिल्ह्यातील सुप्रसिद्ध जागृत देवस्थान जळव जोतिबाची यात्रा गुरुवारी आणि शुक्रवारी अनुक्रमे 13 व 14 फेब्रुवारी रोजी होत असून त्यासंदर्भात पाटणचे तहसीलदार सन्माननीय अनंत गुरव साहेबांनी उंब्रज पोलीस स्टेशनचे Api Ravindra Bhore sir, Tarale आउटपोस्टचे PSI सागर खबाले तसेच पाटण पंचायत समितीचे विस्तार अधिकारी कुंभार साहेब, बांधकाम विभागाचे चव्हाण साहेब, आरोग्य विभागाच्या अधिकारी सन्माननीय जानकर मॅडम, जळवचे ग्रामविकास सचिव तानाजी भोसले, तलाठी राजेंद्र मोहिते, मंडल अधिकारी व ST महामंडळाचे आणि महावितरणच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत जळवचे सरपंच श्री रामचंद्र पवार, जोतिबा यात्रा कमिटीचे अध्यक्ष श्री बबन पवार यांच्यासोबत जोतिबा मंदिरात बैठक घेतली. यात्रा कमिटीचे अध्यक्ष, पदाधिकारी आणि जळवचे ग्रामस्थ यशवंत पवार, प्रकाश पवार यांच्यासह तरुण कार्यकर्ते बैठकीला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यात्रा कमिटी आणि ग्रामस्थांनी मांडलेल्या समस्यांवर तहसीलदार गुरव साहेबांनी सर्व प्रशासकीय विभागाच्या अधिकाऱ्यांची मते जाणून घेतली आणि यात्रा सुरक्षित, शांततेत आणि आनंदात पार पाडण्यासाठीच्या उपायांची अंमलबजावणी करण्याच्या सूचना दिल्या. या बैठकीसाठी खारघर पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि ढोरोशी गावाचे नागरिक आप्पासाहेब मगर, भरत मगर तसेच प्रवीण काटे हे आवर्जून उपस्थित होते.
श्री तसेच गोरे साहेब, उंब्रज पोलीस स्टेशन सहाय्यक निरीक्षक यांचा सत्कार ज्योतिर्लिंग देवस्थान ट्रस्ट अध्यक्ष श्री मुकुट पवार हे करतील. तसेच श्री खबाले साहेब, उपनिरीक्षक तारळे यांचा सत्कार ज्योतिर्लिंग यात्रा कमिटी अध्यक्ष श्री बबन पवार करतील. तसेच मंडल अधिकारी श्री किशोर वाडकर यांचा, तसेच आरोग्य विभाग डॉक्टर गणेश कारंडे यांचा सत्कार श्री राजू कदम उपसरपंच हे करतील. विद्युत महामंडळाचे श्री विवेक महिंद यांचा सत्कार विकास पवार करतील. तसेच विस्तार अधिकारी श्री कुंभार साहेब यांचा सत्कार हनुमंत पवार करतील. तसेच श्री निलेश पवार साहेब यांचा सत्कार मारुती कदम करतील. अवघडे साहेब यांचा सत्कार विश्वनाथ पवार करतील.
आरोग्य विभाग जाधव मॅडम यांचा सत्कार विलास, तसेच MV Pawar आरोग्य विभाग मुरुड यांचा सत्कार संजय पतकरम करतील. तसेच राजेंद्र मोहिते साहेब तलाठी यांचा सत्कार दत्तात्रय पवार करतील. ग्रामसेवकांना यांचा सत्कार आनंदा कदम करतील. तसेच या ठिकाणी उपस्थित आपल्या टप्पावाडी गावचे पोलीस पाटील यांचा सत्कार योगेश पवार करतील. गावचे यात्रा कमिटी अध्यक्ष श्री बबन पवार यांचा सत्कार पांडुरंग पवार करतील. जळगावचे सरपंच रामचंद्र पवार यांचा सत्कार संतोष पवार करतील.
तहसीलदार सर म्हणजे दंडाधिकारी आपल्या गावामध्ये आले, त्यांचं स्वागत आहे. त्यांच्या आदेशानुसार सुरुवात यात्रेची कशी होती जसा त्यांचा आदेश आहे तसा थोडक्यात सांगतो मी. यात्रा 13 तारीख गुरुवारी संध्याकाळी भरणार आणि मुख्य दिवस यात्रेचा राहील 14 तारीख. तर 13 तारखेला आमची सुरुवात अशी होते, 9:30-10च्या आसपास नवलाई देवीचं आगमन होतं. तिथंच आमच्या मूळ यात्रेला सुरुवात होते. तर 9:30ला नवलाई देवी 9:30-10ला जर आली तर त्याच्यानंतर आमच्या इथून ग्रामस्थ वगैरे सगळे जातात. ग्रामस्थ जाऊन त्यांची आरती पूजा आरती केली जाते. त्यांचं आगमन झाल्यावर त्यानंतर आंब्याचं ठिकाण खाली ठिकाण आहे त्या ठिकाणी स्थानापन्न केलं जातं. जाते वेळेस सर तुम्हाला दाखवतो, त्या ठिकाणी ते स्थानापन्न केलं जातं. त्याच्यानंतर या ठिकाणी मानाच्या जवळजवळ 17 काटे शासन काटे, ह्या शासन काटे आल्यानंतर जसे ते लोक येतील आणि त्याच्यामध्ये महत्वाचे 3 काटे आहेत, तारडेचे आहेत ना तुमचे निवडे ढोरोशी आणि हे आहे
पाडळी.
आरवी कटाप, ह्या मानाच्या काटे आहेत. त्यांचं आगमन झाल्यामुळे त्यांचं सुद्धा गळाभेट करून सत्कार करून त्यांचं सुद्धा ज्या ठिकाणी देवी असेल त्या ठिकाणी त्यांना स्थानापन्न केलं जातं.
पण श्री ज्योतिर्लिंग यात्रा जळव या ठिकाणी जी सालाबादाप्रमाणे दरवर्षीप्रमाणे भरणारी यात्रा, त्यासाठीच नियोजन करण्यासाठीची बैठक आपण आयोजित केलेली आहे. त्या बैठकीला उपस्थित या गावचे सरपंच, त्याचबरोबर आमचे सर्व सहकारी, उंब्रज पोलीस स्टेशनचे API भोरे साहेब, उपस्थित सर्व पंचायत समिती, आरोग्य विभाग, पोलीस, त्यानंतर संपूर्ण
पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे, प्रभारी अधिकारी, उंब्रज पोलीस ठाणे. मागच्या वर्षी सुद्धा हा बंदोबस्त मी केलेला आहे. मागच्या वर्षी सुद्धा मिटिंग आपली झाली होती. थोडं चर्चात्मक बोलतोय, म्हणजे जे मागच्या वेळी अडचण आल्या किंवा जे आपल्या समस्या होत्या सध्या त्या आहेत किंवा त्या म्हणजे संपलेल्या आहेत, त्या अनुषंगाने तुमच्याशी पण चर्चा होईल. मागच्या वेळी आपला जागेचा विषय होता की दुकान कुठं बसवायची आणि यात्रा कुठं भरवायची, बरोबर आहे. आपण मागच्या वेळी दुकानं जी आहे ती मागच्या साईडला घेतली होती. आता सध्याचं काय प्लॅन आहे?
सध्या ज्या ठिकाणी पूर्वी होते साहेब तिथंच होतं.
तिथला जो जागेचा वाद होता की ती आज जायला रस्ता वगैरे, तो संपला, त्याचा काही विषय नाही ना?
नाही, केस झाले, क्लिअर झाले
ठीक आहे. जो पोलीस खात्यातर्फे जेवढा बंदोबस्त आवश्यक आहे तेवढा सगळा बंदोबस्त या ठिकाणी आम्ही लावतोय. माझे 3 अधिकारी तसेच जेवढा आवश्यक आहे स्टाफ, कमीत कमी 50च्या वर आमचा स्टाफ इथं असतो. आमचं कंट्रोल रूम सुद्धा आपण शाळेमध्ये ठेवतो. आमचा शिफ्टमध्ये बंदोबस्त असतो, नाईटचा वेगळा आणि डेचा वेगळा, कारण आपला म्हणजे रात्र चालू असते, आपल्या रात्रभर आपला यात्रा चालू असते, त्याचा पण असतो, दुसऱ्या दिवशीचा पण बंदोबस्त आहे.
बरोबर.
बंदोबस्त आम्ही सफिशियंट ठेवलेला आहे. पार्किंगचा विषय आहे, पार्किंगला दरवेळी आपण जागा जी अलॉटमेंट केलेली आहे त्या घेतो. फक्त विनंती एवढी आहे की त्या JCB लावून आपण ते गाड्या आत उतरायसाठी, कारण मागच्या वेळी भरपूर टू व्हीलरवाले पडले. आता ती ढिसाळ जागा असल्यामुळे नशीब लागत नाही त्याच्यात, कारण आपली सगळी ढेकळाची जागा आहे. तर ती एकदा व्यवस्थित ती जागा बसली की ते गाड्यांची पार्किंग वगैरे व्यवस्थित होईल, ST आपल्या पार्क व्यवस्थित होईल, वाहतुकीला कुठला अडथळा राहणार नाही. म्हणजे ट्रॅफिकचे पण अंमलदार त्या ठिकाणी राहतील. आमचं बॅरिगेटिंग सुद्धा दरवर्षीप्रमाणे जिथं आपलं असतं त्या ठिकाणी बॅरिगेटिंग राहणार आहे, त्या ठिकाणी पोलिसांचा स्टाफ असणार आहे.
तुम्ही आमचा मानपान केला. तसंच ज्या वेळेला ते मानकरी तुमच्या गावात येतील, आता आमच्याकडं कोल्हापूरला ज्योतिबाची यात्रा असते, मला वाटतं खूप मोठी यात्रा, पश्चिम महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी यात्रा असते, जवळजवळ 105 मानाच्या सासनकाठी. मग त्या ठिकाणी पण आम्ही पण ती यात्रा केलेली आहे. तर ज्या वेळेला ती लोक येतात त्यावेळेला त्या मानकऱ्यांना आपण काय म्हणतो, आपण होस्ट आहे, आपल्या गावात आलेले, त्यामुळे त्यांना जे काही सोयीसुविधा देणं असतील ज्या नियमानुसार, नियमाच्या पलीकडे म्हणत नाही, ज्या मानकऱ्यांचा मान सोयीसुविधा द्यायच्या त्या यात्रा कमिटीनं निश्चितपणे देतील, माझी म्हणजे मला त्याची खात्री आहे. पण साहेबांनी सांगितलेला जो मुद्दा आहे ते त्याच्यामध्ये मी एक मुद्दा ऍड करतो. आमच्याकडे पोलिसांचं बळ तसं बघितलं तर कमी असतं आणि यात्रा असते मोठी. मग यात्रेच्या अनुषंगानं स्थानिक जे यात्रा कमिटी आहे त्यांनी यांना एक स्वयंसेवक उपलब्ध करून द्यावा. गावातील जे तरुण मुलं आहेत तरुण मुलं आहेत आणि ज्याच्यामध्ये जे चांगले होतकरू आहेत त्यांना एक ड्रेस कोड तुमच्या यात्रा कमिटीतर्फे एक ड्रेस कोड केला आणि ते ड्रेस कोड घालून त्यांना जर उभा केलं एक छोटीशी शिट्टी आणि हे करून तर बाबा ह्यांना खूप मदत होईल. म्हणजे एका पॉइंटला 3 पोलीस आमचे लागणार, तिथं एक पोलीस आणि 2 तिथली लोक सफिशियंट मध्ये होऊ, म्हणजे तुमची 2 लोक होऊ शकतील. यात्रेच्या लाईन असते, ते लाईन मार्किंग करणं, आता ह्यांनी सांगितलं की दुसऱ्या दिवशी आम्हाला मोठ्या प्रमाणात गरज असते, तर लाईनची मार्किंग करणं, त्यानंतर बॅरिकेटिंग करणं, ह्या सगळ्या सोयीसुविधा पोलीस जसं सांगतील त्याप्रमाणे उपलब्ध करून द्या आणि त्याच्यामध्ये तुमचे स्वयंसेवक उपलब्ध करून द्या. त्यांच्या गळ्यामध्ये तुमच्या यात्रा कमिटीनं तयार केलेला I card त्यांना द्या, जेणेकरून बाबा ते काय म्हणतो आपण बाहेरनं आलेले भाविक, आता तुमचे मला वाटतं मुंबईतनं येणारे पण संख्या जास्त असेल, बाहेरचे लोक येणारे, त्यामुळे त्यांना पण दर्शन घेण्यामध्ये कुठल्याही प्रकार, आपण काय दररोज दर्शन घेतो, तुम्ही घेताय आम्ही घेतो, पण त्यांना कुठली अडचण येणार नाही, त्या अनुषंगाने आपण दक्षता घेऊ. तुम्ही हा एक मुद्दा यावर्षी त्याला वाढवा. तुम्हाला किती लागतील?
तो मुद्दा ऑलरेडी आहे सर. जर गेल्या वर्षी असतं त्यांनी पाहिलं असेल, आमच्या गावाचा स्वयंसेवक संघ आहे, किल्ले वगैरे दिले सर, तुम्हाला कल्पना असेल.
किती लागतील तुम्हाला? नाही, त्यांना लेस घालून आय कार्डच गळ्यात, आता मी कसं घातलंय, आय कार्डच द्या, जेणेकरून तो स्वयंसेवक ओळखता आला पाहिजे. आणि कसं होतं, मी समजा काहीच न करता आलो, पोलिसांचा ड्रेस असतो त्यामुळे त्यांना ओळखतात, पण सिव्हिल माणसाला कोण ओळखत नाही. आणि आता मोठ्या प्रमाणात इगोचा प्रॉब्लेम आहे लोकांना, मागं सर म्हटलं तरी लगेच राग येतो, त्यामुळे त्याची ओळख पटेल. मस्तपैकी एक चांगलासा छानसा टी शर्ट, यात्रा कमिटी वगैरे, स्वयंसेवक वगैरे आणि I card त्यांना दिलं तर त्यांना खूप छान होईल त्यांच्यासाठी. मग किती लोक लागतील तुम्ही सांगतील तुम्हाला?
जेवढे लोक उपलब्ध असतील तेवढे आपण.
हा, मग तेवढे त्या किती लांब अंतर, किती किती ह्याच्यावर त्यांचा बंदोबस्त आहे, ह्यांचा किती बंदोबस्त आहे, त्याप्रमाणे तुम्ही त्यांना उपलब्ध करून द्या. पोलीस स्टेशनला आमची विनंती राहील की बाबा दुकानं लावण्यासाठी त्यांना लाईन आउट करून द्या. ग्रामपंचायतचं कोण आहे तेच ना, ग्रामपंचायतच करणार, तुम्ही लाईन आउट करून द्यायचे, ते हे सांगतील त्याप्रमाणे बाबा रस्ता सोडणं आणि बाकीचं त्यांचे लाईन आउट करून घेतल्यानंतर इथं बाबा पालखीला वगैरे असं काय खोबरं टाकणं वगैरे असं असतं काय? ते तुम्हाला हाताचा आकार कळाला का? खोबऱ्याच्या वाट्या लागतील.
नाही, पूर्वी होतं ते आता जवळजवळ
नाही, आता ना पोलिसांना पण माझी विनंती राहील की त्यांनी कट करूनच ठेवलं पाहिजे गुलाल आणि काय असेल तर ते त्या अनुषंगाने ते जे हे करावं.
तहसीलदार साहेब, सगळ्यात पहिलं गॅस एकदम बॅन करा आणि प्रसाद आपला त्याला आचारसंहिता ठेवा, कारण सगळ्यात फूड पॉयझन महत्त्वाचा विषय असतो आणि गॅसमुळे आजपर्यंत ज्या दुर्घटना घडलेत धार्मिक ह्याच्यात ते गॅसमुळे घडलेत, तर त्याच्याबद्दल काळजी घ्या.
नाही, ते जे प्रोटोकॉल असेल दरवर्षीचा, त्या प्रोटोकॉल प्रमाणे किती जागा देणार आहे प्रत्येकाला, कारण त्यांना जागा देत असताना सगळ्यांना समान लेवलला ठेवा.
हा किती 250-300 स्क्वेअर फीट काय असेल त्या स्क्वेअर फीट प्रमाणे त्यांना त्या जागा द्या.
पूर्वी लाईनचे त्रास होते त्याला
नाही, पूर्वीचा तुम्हाला सांगितलेला अनुभव आहे की सासनकाठी
याप्रसंगी तहसीलदार गुरव साहेबांनी उपस्थित शेतकरी बांधवांना किसान ओळखपत्रासंदर्भात माहिती देऊन अधिकारी व ग्रामपंचायतीला कॅम्प लावून कार्ड वितरित करण्याच्या सूचना दिल्या.
तर त्याचं फक्त एक नियोजन करावं, नाही ते बोर्ड मोठ्याच्या मोठ्या करारची बोजे असतील सोसायटीच्या मार्फत किंवा किसान क्रेडिट कार्ड, कर्ज प्रक्रिया, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्यांचं एकत्रीकरण तुमच्या सातबाऱ्यावर येतं. तुम्ही मालक आहे आणि ते सातबाऱ्याचं एकत्रीकरण आल्यानंतर आता नवीन एक हे काढले, जसं आधार कार्ड आहे तसं एका फार्मरचं त्याचं एक युनिक ID, farmer ID त्याला म्हणतात, किसान कार्ड, शेतकरी ओळखपत्र. हे शेतकरी ओळखपत्र करायचं काम आमच्याकडे आता सध्या सुरू आहे. माझी आपणाला या यात्रे कमिटीच्या यात्रेच्या मिटिंगच्या निमित्तानं पण माझी आपणाला विनंती आहे की आपण आपले सगळे जे CSC केंद्र आपले जे आहेत बघा ते काढतात, तुम्ही एक कॅम्प लावला सा तरी पण चालेल एखाद्या वेळेला ते या इथं देवळामध्ये कॅम्प लावा आणि कॅम्पमध्ये पण आपल्याला काढून घेता येतील. तर सगळ्यांना माझी विनंती आहे की सगळ्यांनी फार्मर ID काढावी. तुम्ही काढलाय का? बसलेलं आहे.
काढले सर, वडिलांचा काढला आमचा, पण काही जणांचं चालू काय ना सर, ओपन होत नाही.
कुणी काढलाय? नाही नाही, 20% प्रॉब्लेम आहे, त्याच्यावर काम चालू आहे.
हां,
आपण अजून 80% गाव झालंय का तुमचं? मग आपण बघू.
बऱ्यापैकी सर काढले झालेत आमच्या गावात.
आता मी 20% तयार आहे, मला अजून 60% वाढवायचं. 20% जे काही त्रुटी आहेत ना ते बाजूला ठेवा, ती राहतील बाजूला, पण बाकीच्यांचं काय? तुमचं काढले का मामा फार्मर ID? नाही काढले. इथे एक पण सगळे शेतकरी,
त्यांचा सर प्रॉब्लेम येतोय, त्यांचाच काढत होतो, त्यांचाच प्रॉब्लेम यायला लागला. ते बरेच जणांचं आहे बऱ्यापैकी असे.
बाकीचे शेतकरी आहेत, बाकीचे आहेत ना, त्यांनी एक दिवस तुम्ही कॅम्प लावला असा ना, तुम्हाला पोलीस पाटील सांगतील इथं कॅम्प लावतील, इथं रेंज वगैरे आहे का?
हां, आहे इथे रेंज आहे.
हा, मग कॅम्प लावतील त्याप्रमाणे करून घ्या मग. हा, सगळ्यांना माझी विनंती आहे आपल्याला, आणि ते तुमच्यासाठीच आहे, त्यामुळे काय अडचण येणार नाही.
विस्तार अधिकारी पंचायत समिती पाटण तसेच बांधकाम विभागाचे चव्हाण साहेब तसेच मंडल अधिकारी सर्व विभागातील सर्व स्तरातील अधिकाऱ्यांचं जळव ग्रामपंचायतीतर्फे तसेच ज्योतिर्लिंग ट्रस्ट यात्रा कमिटीतर्फे आभार व्यक्त करण्यात येत आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.